संग्रामपूर तालुक्यातील बावनवीर शिवारात प्रचंड गारपीट झाल्याने संत्रा पिकांचे मोठे नुकसान काल सायंकाळपासूनच बुलढाणा जिल्ह्यात मुसळधार पावसासह गारपीट झाली यामध्ये संग्रामपूर तालुक्यातील फळबागांना मोठा फटका बसला आहे बावनवीर येथील श्याम अकोटकर यांच्या शेतीतील संत्रा पिकांचे आतोनात नुकसान झाले असून संत्रांचा अक्षरशः जमिनीवर सडा पडला तर गव्हाचे उभे पीक जमीन दोष झाल्याने लग्न समारंभ असो व असो वाढदिवसाची पार्टी व इतरही शुभ कार्यासाठी बुलढाणा शहरापासून अवघ्या एक किलोमीटरच्या अंतरावर निवांत हॉलिडेज आपल्यासाठी सज्ज झाला आहे आठशे लोकांची बैठक व्यवस्था असलेला प्रशस्त हॉल आणि यामध्ये अत्याधुनिक अशी करण्यात आलेली रोषणाई निश्चितच मनमोहून टाकणारी आहे सत्तर बाय सत्तरचा हॉल आणि त्या समोरच लागून असलेली सतरा बाय सत्तावीस ची गालरी। प्रशस्त अशी गॅलरी प्रशस्त अशा इमारतीमध्ये दहा बाय पंधरा व दहा बाय वीसच्या अशा ए सी लक्झरी रूम्स निसर्गरम्य वातावरणात दोन ते अडीच हजार लोकांसाठी पुरेल असा ग्रीन लॉन अजिंठा रोड वरील निवांत हॉलिडेज एक वेळ अवश्य भेट द्या संपर्क संतोष पाटील अठ्ठ्याण्णव बावीस एकावन्न एकावन्न पस्तीस वर संपर्क करा